नमस्कार मित्रांनो, देशातील सर्वात मोठी बँक एस बी आयमध्ये टर्म डिपॉझिट व्यति व्यतिरिक्त ग्राहकांना अनेक स्पेशल डिपॉझिट स्कीममध्ये पैसे जमा करून व्याज मिळवण्याची सुविधाही मिळते. यापैकीच एक योजना म्हणजे S B I annuity deposit scheme. या योजनेची खासियत म्हणजे यात एकरकमी डिपॉझिट ठेवावं लागतं. त्यानंतर तुम्हाला दर महिन्याला व्याजसह उत्पन्नही मिळते. म्हणजेच तुम्ही फक्त एकदा पैसे गुंतवून तुम्हाला दर महिन्याला व्याज मिळत मिळत असतं. तर या योजनेत ग्राहकाला मूळ रकमेसह दर महिन्याला व्याज दिलं जातं. हे व्याज खात्यात शिल्लक असलेल्या रकमेवर दर तीन महिन्याला कंपाऊंडिंगवर मोजलं जातं. एस बी आयच्या वेब वेबसाईटनुसार ठेवीवरील व्याज हे बँकेच्या टर्म डिपॉझिटवर मिळ म्हणजेच एफ डी इतकंच मिळतं. तर किती वेळासाठी डिपॉझिट करायचं असतं ते बघू. तुम्हाला पैसे किती वेळेपर्यंत डिपॉझिट करायचे ते बघणार आहोत. एस बी आयच्या वेबसाईटनुसार या योजनेत ग्राहकाला एकरकमी डिपॉझिट करावं लागतं आणि त्यानंतर मूळ रक्कम आणि व्याज मासिक हप्ते म्हणून मिळतं. या योजनेत छत्तीस, साठ, चौऱ्याऐंशी किंवा एकशे वीस महिन्यासाठी एकरकमी डिपॉझिट करता येते. जास्तीत जास्त ठेवीची कोणतीही मर्यादा या योजनेमध्ये नाही. तर किमान अॅन्युइटी महिन्याला एक हजार रुपये इतकी असते. एस बी आयच्या कोणत्याही शाखेतून या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर या योजनेचे पैसे केव्हा मिळतात ते बघू. एस बी आयच्या या योजनेत डिपॉझिटच्या पुढील महिन्याच्या देय तारखेपासून अॅन्युइटी दिली जाईल. जर ती तारीख एका महिन्यात एकोणतीस, तीस आणि एकतीस नसेल तर पुढच्या महिन्याच्या एक तारखेला अॅन्युइटी दिली जाईल. T T T D S कापून लिंक्ड सेव्हिंग अकाउंट किंवा करंट अकाउंटमध्ये जमा केल्यानंतर अॅन्युइटी क्रेडिट केली जाते. एस बी आयच्या अॅन्युइटी डिपॉझिट स्कीममध्ये नियमित ग्राहक आणि ज्येष्ठ नागरिकांना मुदत ठेवीवर मिळणारे व्याज मिळते. यामध्ये नॉमिनेशनची सुविधाही उपलब्ध आहे. ग्राहकांना युजर्स युनिव्हर्सल पासबुकही देण्यात येते. तसंच एका शाखेतून दुसऱ्या शाखेत हस्तांतरणाची सुविधा देखील आहे.
तर या योजनेवर लोनची सुविधा आहे की नाही ते बघू. S B I annuity deposit स्कीममध्ये गरजेनुसार ॲन्युइटीच्या शिल्लक रकमेच्या पंच्याहत्तर टक्केपर्यंत ओव्हरड्राफ्ट लोन मिळू शकते. लोन ओव्हरड्राफ्ट घेतल्यानंतर ॲन्युइटी पेमेंट लोन खात्यात जमा होईल. त्याचबरोबर ठेवीदाराचा मृत्यू झाल्यास ही स्कीम वेळेआधीच बंद केली जाऊ शकते. याशिवाय पंधरा लाख रुपयापर्यंतच्या ठेवीसाठीही टाईम डि प्रीपेमेंट करता येणार आहे. त्याचबरोबर प्री मॅच्युअर प्रीमॅच्युअर दंडही एफ डीप्रमाणेच भरावा लागणार आहे. म्हणजेच एफ डीप्रमाणेच या योजनेत प्रीमॅच्युअर पेनल्टी असते. भारतीय रहिवासी हे खाते उघडू शकतात. अल्पवयीन मुलींसाठीही ही सुविधा उपलब्ध आहे. हे खातं सिंगल किंवा जॉईंट अशा दोन्ही पद्धतीने उघडता येतं. तर या स्कीमविषयी माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.